हो, पाठवते पार्सल.
काय लिहिली ते का मावशी?
मला कोणीतरी पाहिलं. कोण नाही बघितलं, जाऊ दे. बोला, झालं जेवण उमेश दादा?
आई, काय गं आई, शांत शांत बसत जा ना मावशी.
मला कोणीतरी पाहतय ओ, बघू दे, बघू दे. नमस्कार, कसे आहात तुम्ही? झाले का जेवण वगैरे बाकी सर्व आपले? हो.
हो, चला आपण पण घेऊ ना.
हो, झालं जेवण. पार्ले कोठे आहे?
आपला काय करायचं मम्मी, आज पोलीस कोण ते?
आहे घरी. काय माहिती ग.
आई.
जा दादा, नाव.
आई आई आई, Police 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 कोण आहे का इथं? Police police police.
अय्यो, या 5 मध्ये मला पाहणारा पाहिले असणार. बघू दे. <laughs> अय्यो, आता 9, आता 6. तोंड दिसणं. <laughs> तोंड दिसलं.
कोणाचं? कोणाचं ग? हा बाई, कोणाचं?
आत्ता 6. आत्ता 6. आम्ही बाहेर फिरायला आलोय गार्डनमध्ये. <laughs> मनू तुझे रे दिसले.
तुझ्या खालती बसतो जेवायला.
हम्म. अय्यो, आता 12 जण यात नक्कीच माझ्याने पाहिले असणार. <laughs> बघू दे, बघितलं तर बघू दे.
दाखव. मम्मी बघ ना कुठे गेली.
झोक्यात बसले का हो? झोका तुटेल. लहानपणी झोक्यात बसला नव्हता का? <laughs> लहानपणी, आता नाही का गार्डनच्या झोक्यात आले ना बसायला. बघू द्या. नाही हो मॅडम, माझं बसणे उठणे कायमच बंद होईल. नाही होत. बोला, झालं का जेवण सर्वांचं? नमस्कार. बोला उमेश दादा, करा कमेंट. <laughs> बाकी काही कमेंट करत नाही.
लहान मुलांसाठी झोका असतो. <laughs> लहान मोठे सगळेच जण बसतात. माझं नाही झालं जेवण. तुम्ही जेवलास ना? हो, माझं जेवण झालं. हे तरी बरं आहे, तुम्ही येता आणि बोलता तरी मला बोलायला तरी मिळतं. बाकी कोण बोलत नाही, काही नाही. अच्छा, बरोबर.
ए, मम्मीला फोन कर ना, मम्मीला.
हो हो, बघितलं तर बघू दे.
मम्मीला फोन कर ना हे.
कुठे आहे?
फोन कर ना.
मम्मी बसले तिथे मावशींजवळ. मी येतो. आलो कारण तुम्ही माझ्यासाठी रडला ना, ते मला आठवलं म्हणून आलो. राहवलं नाही म्हणून ते क्षण आठवला. बरोबर आहे. धन्यवाद. <laughs> कशाला? CCTV असेल. CCTV असणार. 14, अय्यो, 20 झालेत अय्यो. काही माझ्यावर बेवड्याचे पातळ आणि नजर बारकाईने. <laughs> काय जेवण आहे आज उमेश दादा? आज कोणता मेनू आहे ते सांगा. केवड्यांचे म्हणणार तर बेवडे. हो, असो, समजलं मला. कोण कमेंट नाही करत उमेश दादा. तुम्ही येताना कमेंट करता, बोलता तरी छान वाटतं. हो, जेवणच चालू आहे, तयारी. हो का? वेळ किती झाला? 15 जण काही बाबा. आता तरी कमी झाले. मागच्या वेळेस बघितलं ना, 100, 150, 200. आता कमी झाले. तुम्हाला मला छान, पण माझ्या लय अवघड आहे माझं. बघते कोणीतरी माझं. अय्यो, <laughs> काय करताय मग? WT तर पूर्ण करायलाच लागणार आहे. काय करणार आता, लाईव्ह घेतल्याशिवाय पर्याय नाही.
काही नाही, त्याला माझ्यावर विश्वास नाही. <laughs> तुम्ही जरी 5 मिनिट आले, 5 मिनिटातले 2 मिनिट दिले ना, तरी बस होतंय उमेश दादा. तुम्ही फक्त हजेरी लावत जा. तुम्ही बसा तर बसा, आता करा यूट्यूब. मी नाही करणार यूट्यूब. <laughs> बरं आहे हो उमेश दादा, बरं आहे. बोला उमेश दादा, कमेंट करा की बंद करू? मी 2च मिनिटे येणार मग. आता बाबा या यादी अगोदर सांगायचं 2 मिनिटातच. <laughs> मी 15 ते 20 मिनटं लाईव्ह घेऊ शकते. 10-15 मिनटं, 20 मिनटं. 20 मिनटाच्या वरती नाही घेऊ शकत. मग करू का बंद? मी सारखी सारखी लाईव्हच घेणार आहे, मग तुम्ही किती वेळेस <laughs> याल? बंद करते मग, थोड्या वेळाने करत चालू. करा बंद. ठीक आहे, बाय. आणि जेवण वगैरे करा उमेश दादा, बाय. करते बंद. मला माहिती आहे तुम्ही बंद करा, करता परत चालू का करता ते 100%. हो, बाय.